हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना मग प्रीमिक्स जे आणलेलं आहे तर ते खोलून ठेवायचं आहे. मी साधारणतः वीस वीस किलोच्या बॅग आणत असते आणि ते खोलून ठेवते. माझ्याकडे एक कॅरेट आहे, त्यामध्ये त्याचे जे पाच पाच किलोचे आहेत ना, तर इकडे बघू शकता या ज्या आहेत ना पाच पाच किलोच्या, तर त्या मी आपण एक कॅरेट घ्यायचं आणि त्यामध्ये मी त्या पाच पाच किलोच्या बॅग खोलून ठेवत असते. आता बऱ्याचदा अशा कमेंट्स येतात की ताई तू हे सामान स्टोअर कसं करते किंवा कसं एक आणते. तर आता त्या दिवशी किती आणलं ते मी तुम्हाला दाखवलं मागच्या, तुम्ही जर कंटिन्यू ब्लॉग बघत असाल तर. आणि ह्या गोणी अजून इथेच होत्या, मला वेळ नव्हता. काल पाच किलोचा केक होता, त्याच्यानंतर आधी आणि एक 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 सुरूच असतं, घरातलंही सगळं बघावं लागतं त्याच्यामुळे. तर आता या ज्या बॅग आहेत तर त्या मी खोलून ठेवणार आहे आणि कशा ठेवते हेही तुमच्याशी शेअर करणार आहे, त्याच्यामुळे चला व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता व्हिडिओची तर सुरुवात झाली आहे. म्हटलं प्रीमिक्सच्या ज्या गोणी आहेत ना तर त्या खोलून ठेवाव्यात. तुम्ही बऱ्याचदा विचारत असता की ताई तू प्रीमिक्स कसं आणते, कसं खोलून ठेवते. तर वीस किलोची साधारणतः ही गोणी असते आणि यामध्ये पाच पाच किलोच्या तीन बॅगा असतात. तर म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करावं, मलाही ठेवून द्यायचं होतंच. तर या पद्धतीने मी सगळ्या ज्या व्यवस्थित बॅग आहेत ना तर त्या काढून ठेवते आणि एक कॅरेट घेते आणि त्यामध्ये त्या बॅग ज्या आहेत त्या व्यवस्थित ठेवून देते. आणि तशी मला एक साधारणतः चार पाच दिवसातूनच, म्हणजे मी साधारणतः अंदाज नाही केला, पण जसे केक करतील मग तशी तशी त्या डब्यांमध्ये बॅग खोलत जायची. तर या पद्धतीचे एक कॅरेट आहे, त्यामध्ये चॉकलेटच्या वेगळ्या आणि व्हॅनिलाच्या वेगळ्या अशा ठेवत जायच्या. माझं खूप मोठ्याही प्रमाणात नाही आहे, पण आपलं तितक्यात तितकं छोट्या प्रमाणात आहे माझा बिझनेस घरगुती. आणि मी घरी केक बनवून मग शॉपमध्ये घेऊन जाते. तर या पद्धतीने सगळ्या बॅग ज्या आहेत त्या मी ठेवून देते आणि हे कॅरेट माझ्या कॅरेटच्या ठिकाणी मग ठेवून द्यायचं. तर बघा या पद्धतीने. तर आता मी हे तिथं ठेवून देणार आहे, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित राहील एका कडेला. तर बघा तुम्ही विचारत होते म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. तर आता प्रीमिक्स जे आहे तर ते ठेवून दिलं आणि आता Tin जे आहेत तर ते भिजत टाकायचे आहेत. केक तर झालेत, क्रमकोट झालेत, म्हणजे फायनल करायचे. पण Tin मी साधारणतः रोज नाही धुत, मी एक दिवसाआड धुते, कारण कधी कधी भिजायला टाकले की लगेच ऑर्डर येते, मग त्याच्यामुळं ते हे करा म्हणजे लगेच ते हे होऊन जातात, ओले होतात, मग पुन्हा ते घासणं हे ते खूप ट्रबल होतो. त्याच्यामुळे मग मी ना दोन दिवसानंतर म्हणजे एक दिवस आज धुतलं की उद्या त्यात केक लावतो आपण, मग ते तसेच ठेवते. आली ऑर्डर तर करते, नाहीतर मग परवा पुन्हा बेस बनवून बनवायचे असले तर बनवून घेते, नाहीतर मग पुन्हा धुवायला टाकते.
तर असं माझं असतं शेड्यूल. तर आज मला धुवायचे आहेत, घासायचे आहेत आणि त्यासोबत हा जो पेपर आहे ऑडीचा इकोबेकचा, तर हे रेडीमेड कटिंग्स जे आहेत ते मिळतात आणि हे वॉशेबल आहेत, हे धुवून आपण पुन्हा यूज करू शकतो. ते कसे हे सुद्धा मी आज ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. आणि कधी कधी काढताना असे तुटले जातात, हे बघा या पद्धतीचे, तर हे मग फेकूनच द्यावे लागतात. तर आज मी Tin भिजत टाकते आणि ते कसे घासते हेही तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पहिले आपल्याकडं मावशी होत्या, पण आता मावशी पण नाही आहेत. आता आपण आपलं काम स्वतः करतो सगळं, फक्त फरशीसाठी आहेत मावशी. तर आता हे Tin अगोदर भिजत टाकते मी. भिजत टाकले की एकदम सोपं आहे घासायला. आणि हे जे आहे ना, हे जे पेपर्स आहेत तर हे मी सगळे एका भांड्यामध्ये भिजत टाकते आणि जे आता खराब झाले फेकून द्यायचे तर तेही फेकून देते. पाणी सोडून ठेवलं की अगदी लवकर होतात घासून. आणि काल एक दीड किलोचा केक केला होता आपण या टीनमध्ये, तर तोही घासायचा राहिलाय कारण रात्री आपल्याला केक डिलिव्हर करायचा होता, तोही केला. त्याच्यामुळे काल थोडीशी घाई होती म्हणून हा काल घासला नाही. मग आता हाही आता घासायला घेते. आणि हा सुद्धा पेपर मी घासून पुन्हा नंतर रियूज करता येतो. ऑडीचं एक असं आहे की जे पेपर आहे तर ते आपण रियूज करू शकतो. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि चांगली आहे. पाणी ओतून ठेवलं की जरा भिजले की मग एकदम छान निघतात सगळे. तर या पद्धतीने आता मी त्यांना भिजत टाकलं, भिजतील छान आणि मग मी नंतर घासून घेईल. आणि जे ऑडी इकोबेकचे कटिंग येतात ना तर ते एकदम सोपं आहे. आपल्या सहा इंचाच्या टीनमध्ये ते बरोबर आरामात बसतं. त्यात तुम्हाला चार इंचापासून साधारणतः दहा बारा इंचापर्यंत त्याचे कटिंग्स अवेलेबल असतात. एका कटिंग एका पूर्ण पॅक येतो त्याच्यामध्ये साधारणतः एक दोनशे अडीचशे तीनशे कटिंग असतात. तुम्हाला जितक्या कटिंगचं घ्यायचे तितक्या मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा या पद्धतीचं आहे आणि यामध्ये हे फक्त हे असे रेडी कटिंग्स असतात. हे कटिंग आपल्याला मिळतात, त्याच्यामुळे हे कटिंग तुम्ही मागवू शकता. खूप दिवस जाईल, खूप जास्त ऑर्डर्स असतील तर हे परवडतं पण. आणि एक कागद आपण खूप वेळा यूज करू शकतो एक कटिंग. आणि हे जे आहे तर हे भरपूर म्हणजे दिवस चालेल.
तर Tin जे आहेत ते भिजत टाकले होते, म्हटलं आता सगळे धुवून पहिले बाहेर काढावेत आणि मग घासून घ्यावेत. तर शक्यतो दोन दिवसातून एकदा मी Tin घासत असते, हे मी तुम्हाला सांगितलंच. तर या पद्धतीने सगळे Tin जे आहेत ते चांगले स्वच्छ घासून घेते. असं नाही की कितीही दिवस ते ठेवायचे, फार फार तर मध्ये एक दिवस जातो आणि दिवसाआड मी ते घासतेच. फक्त मधल्या दिवशी का घासत नाही तर माझे बेस वगैरे मला लावायचे असतात आणि अचानक जर कॉल आले ना तर मग प्रॉब्लेम होतो. आणि कधी कधी असंही होतं की भिजत टाकल्याच्या नंतरही कॉल येतात, पण मग मी माझ्या पद्धतीनं करते मॅनेज, व्यवस्थित घासून घेऊन स्वच्छ कोरडे वगैरे करून मग त्यामध्ये बेस लावते. तर चांगले भिजत टाकले की इतक्यात निघतात, त्याला काही फारसा वेळ लागत नाही. तर या पद्धतीने सगळे Tin मी पहिले स्वच्छ घासून घेणार आहे. आणि मी खरं तर अशी परिस्थिती पाहिली आहे बेकऱ्यांमध्ये की अक्षरशः ते Tin घासतच नाहीत, एका मोठ्या भांड्यात वगैरे किंवा मोठ्या एखाद्या ड्रममध्ये तसेच्या तसे ठेवलेले असतात आणि डायरेक्टली त्याच्यातच ते टाकत राहतात बॅटर. खरंच कसं असतं ना, आपण एखाद्याच्या जीवाशी खेळणंही योग्य नाही. जसं आपण स्वतः सगळं स्वच्छ करतो तसं आपणही ह्या सगळ्या गोष्टी स्वच्छ करून मगच यूज करायला पाहिजे. नाही असं नाही, हे बघा पसारा हे ते सगळं होतं, पण त्यातल्या त्यात आपण कितपत व्यवस्थित ठेवतो हेही फार महत्त्वाचं आहे. तर आता सगळे जे आहे Tin तर ते मी स्वच्छ धुवून व्यवस्थित भांड्यांमध्ये ठेवून देणार आहे आणि मग सुकले का पुन्हा त्यांच्या त्यांच्या जागेवरती ठेवून देईल. कधी कधी असं होतं की सुकतात कुठे नाही तर लगेचच ऑर्डर येतात, मग पुन्हा लावावे लागतात. पण असो, आता शेवटी ते त्यासाठीच आपण घेतलेले आहेत म्हटल्यावर तेवढ्या गोष्टी होणारच. तर आता जे पेपर मी तुम्हाला दाखवला होता तो या पद्धतीने स्वच्छ करून, आज फक्त सहा केक होते त्याच्यामुळे थोडंसं झोप वगैरे काढली आणि झोप काढून उठले आणि केक तर बनवलेत, वरदकडं पॅक करून द्यायचेत. वरदसुद्धा आलाय स्कूलमधनं आणि जवळपास साडेचार वाजलेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज सोमवार आहे. हे बघा, हे नेहमीप्रमाणे नाटक बघा, हे सगळे एक खट्टी बॉक्स आणायचे. मी किती वेळा सांगितले दोन दोन करून आण. ओपन कर चल, मी केक काढते. तर केक बनवले आणि थोडंसं झोपून घेतलं, Tin वगैरे घासले, Tin भिजत टाकले होते ते तर तुम्ही बघितलंच. आणि मग आता त्याला खायचे आज चहा बिस्किट. तसं दररोज नाही देत चहा बिस्किट, पण फळं वगैरे आता संपलीत, कारण आता सोमवार आहे, आमच्याकडे मंगळवारी बाजार असतो. मग मंगळवारी भाजीपाला घ्यायला गेलं की तेव्हाच आम्ही फ्रुट्स वगैरे आणतो. त्याला केळी, ऑरेंज पण आवडतं. आता या मंगळवारी आणि अरे सरळ ठेव ना बाळा, याच्यात मी केक कसा ठेवणार तू सांग बरं. इकडनं असे ठेव ना सगळे, असे लाईन, तर असं हा लाईन ठेव ना आपण. तर या पद्धतीने, तर चला असे असे ठेव ना सरळ, म्हणजे बरोबर होतील. असे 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 शेजारी शेजारी ठेव. तर या पद्धतीने वरद बघा केक तर बनव, सॉरी बॉक्स तर बनवले आणि सगळे बॉक्स तोच बनवतो. आणि आलाय सगळं फ्रेश वगैरे झालाय ना बाळा.
तर चला आता मी केक पॅक करते, म्हणजे केक काढते केक करून, आणि केक काढले की मग तुम्हाला दाखवते. केक बघा पायनॅपल आहे, त्यानंतर आज मी स्क्वेअर शेपचा मँगो केक बनवला आहे, त्यानंतर आहे बटरस्कॉच, त्यानंतर आहे कुल्फी फालुदा, त्यानंतर आहे रसमलाई आणि त्यानंतर आहे स्ट्रॉबेरी. तर
ग्लू सुकलेला, ग्लू पडलेला खाली आणि ग्लू सुकला मग असं झाले.
ग्लू आहे का? तर केक तर दाखवले, चॉकलेटचे शिल्लक होते त्याच्यामुळे ते नाही बनवले. हे बघा आता कसं असतं, शॉप आहे, जे जातील ते मी बनवते, जे नाही ते नाही. आणि आहो बोलले कमीच बनव, म्हणजे फ्रेश फ्रेश बनवता येतात. तीन चार आहेत वाटतं शिल्लक, ब्लॅक फॉरेस्ट चॉकलेट आणि आणखी रसमलाई आहे एक, त्याच्यामुळे एकच बनवला. आणि आता हे सहा म्हणजे एक नऊ दहा केक होतील. मग आहो बोलले की जितके जातील तितके जातील, मग उद्या बाकीचे बनवायला. तर त्याला बिस्किट आणायचं आहे आणि आता त्याच्याकडे केक पॅक करून देते. नैवेद्य भरलाय, आता जायचं आहे मला स्वामींचा नैवेद्य घेऊन आणि तिथे जाऊन मग आरती घेतो. आणि आज नेमकं जे काका असतात दोन, तर ते नाही आहेत. आणि काकांचा फोन आला होता की तुम्ही चावी घेऊन जा, एका ठिकाणी आहे चावी तिथनं. आणि मग मी जाईल आणि आरती घेईल, जमलं तर थोडंफार शेअर करेलच मी तिथे, स्वामींचा दर्शन देईलच तुम्हाला. वरदला दिवाबत्ती करायला सांगितली होती दोन्हीही टाईम, म्हणजे बाबांना वगैरे अगरबत्ती तर लावतोच, दिवाबत्ती केली त्यानेच. इकडे हे बघा बाळा पडदेला दिवाबत्ती वगैरे झाली आहे. <laughs> क्लासला जायचंय त्याला, मेकअप बघा, पावडर लावतो, कशाला लावतो तू, तर खूप गोरा आहे अरे, तरी पण लावायचे. <laughs> नीट लाव दरवाजा, नीट लाव त्याचा. चल लवकर चल बरं, मला उशीर होईल, पावणे सहा वाजलेत माहिती का, पंधरा मिनिटात नैवेद्य वगैरे भरावे लागतील. मी आले स्वामींच्या केंद्रामध्ये आणि इकडे टिफिन जो आहे तो आणलाय, कोणीच नव्हतं, मी आहोंना घेऊन आले. वरदला म्हटलं पप्पांना पाठव, मला खूप छान स्वामींकडे आलं ना, अगदी काही नाही नसलं ना तरी चालेल. हे बघा आहो आहेत, अरे कुठे आहेत, हे बघा आहेत, पाय धुतले आणि पाय धुतल्याशिवाय स्वामींच्या केंद्रात येत नाहीत.
तर पाणी सोनचाफ्याचं झाड आम्ही लावलं होतं, त्याच्या साईडचं हे याचं आहे का हो, हवरीचं झाड आलंय. हे बघा सोनचाफ्याचं झाड आम्ही लावलं होतं, म्हणजे आम्ही आणली होती हुंडी, मी आणि आहोंनी. माझी खूप इच्छा होती, सगळी झाडं आहेत इथे फुलांची वगैरे, सोनचाफ्याचंच नव्हतं फक्त, म्हणून मग मी घेऊन आले. तेव्हा आहोंना म्हटलं पाणी टाकूया त्याला. आणि आम्ही दोघंच आहोत आज, कोणीच नाही आहे. हे बघा, हे आहे स्वामींचं ते सॉरी सोनचाफ्याचं झाड. म्हणतात ना देवाला आपण सोनं वाहू शकत नाही, शकत नाही म्हणजे सोनं वाहण्या इतकी आपली ऐपत नाही, तर आपण सोनचाफ्याचं फुल नक्की व्हावं. तर छान झाड झाले, मला खूप इच्छा होती सोनचाफ्याचं झाड आणून लावण्याची. तर झाले असतील, किती महिने झाले असतील ओर लावून, दोन तीन महिने झाले असतील झाड लावून. तर आता त्याच्या साईडचं गवत थोडंसं, हे झाड जे आहे ना तर ते तिळाचं झाड आलेलं आहे इतकं मोठं. तर नैवेद्य वगैरे भरले आणि आता आरती घ्यायची आहे, पण छान मुजरा वगैरे करून घेतला. आणि इकडे स्वामींना आणि तिकडे देवीला. तर म्हटलं आहोंना देवीला दिवा आणि अगरबत्ती वगैरे लावा. आणि इथे म्हटलं चला नैवेद्य दाखवून घ्यावा. पहिले सगळ्यात अगोदर मंडल करावं लागतं. मंडल करून मग त्यावरती आपण जे नैवेद्याचं ताट आहे ते ठेवायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुळशीशिवाय स्वामींचा नैवेद्य अपूर्ण आहे, तुळशीपत्र पाहिजेच. आणि मग आपण प्राणाय स्वा, अपनाय स्वा, व्यानाय स्वा हे सगळं म्हटलं जातं आणि मग स्वामींना नैवेद्य ग्रहण होतो. तर अगोदर गायत्री मंत्र म्हटला जातो तीन वेळा पाणी फिरवून. तर या पद्धतीने आम्ही करतो. आणि इथे बघा इथे एक नैवेद्य आणि मग तिकडे एक. आहोंना म्हटलं तुम्ही तिकडचा नैवेद्य घेऊन जा आणि मग तेही तिकडे अगरबत्ती वगैरे लावून तिकडचा नैवेद्य घेऊन जातील आणि मग ते तिकडे घेतील आरती आणि मी इथे स्वामींची घेईल, आरतीही घेईल आणि म्हणेलही, कारण आज दोघंच आहोत त्याच्यामुळे विलाज नव्हता काही. तर इकडे मागे आहे मंदिर आणि आता बंद करून आम्ही चाललो. आज कोणीच आलं नाही, कधी कधी भरपूर जण येतात. एक जण आले होते त्यांचे छोटं बाळ घेऊन, तेही गेले. तर बरं झालं, चला आरती झाली. आणि इकडे मागं वीज बोर्ड आहे, वीज म्हणजे काय, हां वीज बोर्डच. नशीब मी आहोंना घेऊन आले, नाहीतर मग राहिलं असतं. चला आता घरी जाऊया. व्हिडिओ एडिट करायचा राहिला ब्लॉग चॅनलवरचा आणि तो करेन आता. तर आले मी घरी आणि इकडे नैवेद्य वगैरे सगळं काढून ठेवलं. ताटं धुवायला टाकता येतील आणि डब्बे जे आहेत तर ते खाली करून आम्ही जेवतो. ॲक्च्युली तो जो नैवेद्य आहे तो आपल्या सगळ्या स्वयंपाकात मिक्स करतात, पण कधी कधी काय होतं आपलं सगळं जेवण जे आहे ते संपलं जात नाही, म्हणजे शिल्लक राहतं, मग ते फेकून देतो आपण, म्हणजे नाहीच संपलं तर.
चपाती म्हणा किंवा बाकीचा. आणि हा नैवेद्य त्यात टाकल्यावर तो सगळा नैवेद्याचा स्वरूप होतो. मग त्यात आम्ही नाही टाकत, हे असंच खाऊन घेतो. जर थोडंसं गेलं व्हायला अगदी बाय चान्स थोडंफार, जास्त आपण फेकून नाहीच देत अन्न, पण गेलं तर उगाचच नैवेद्य वेस्ट नको म्हणून मग हे आम्ही असंच खाऊन घेतो आणि खूप छान वाटतं, एकदम मन प्रसन्न होतं. आणि नशीब दोघे गेलो, आज नेमकं कुणीच आरतीला आलं नाही. नंतर एक काका आले होते, त्यांच्याकडे छोटं बाळ असतं, ते नेहमीच असतात, पण त्यांना त्याला सांभाळायचं असतं, मग तेही आरती घेऊ शकले नसते कारण तो पळतो इकडे तिकडे, अगदी छोटं बाळ आहे त्यांचं. आणि त्याच्यामुळे मग आहोंना घेऊन गेले मी. खरंच म्हणजे कधी असं स्वामी आपण म्हणतो पण स्वामींना एक अशी बुद्धी देतात की म्हणतात ना, एक आपलं जीवन जे आहे ना ते एक असं चित्रपटासारखं आहे, म्हणजे काय म्हणतो आपण पिक्चर आहे, त्यातले जे नायक असतात खलनायक असतात ते सगळे ऑलरेडी आधीच ठरलेले आहेत, आपण फक्त एक नाममात्र आहे, निमिष मात्र आहे. तर असो चला आता जे काय आहे ते स्वामी करून घेतात. आणि सोमवारी दर सोमवारी नैवेद्य माझ्याकडे असतो. अजून एक माझी मैत्रीण आहे, ती ती पण नेमकं आली होती, तिला म्हटलं चला, तर शेजारीच आहेत त्या, त्यांना म्हटलं चला, तर त्यांना आज वेळ नाही, त्यांना बाहेर जायचं आहे उद्या, म्हणून मग त्या नाही आल्या, नाहीतर त्याही येत असतात. कधी मला प्रॉब्लेम म्हणजे काही असेल, प्रॉब्लेम असेल किंवा कुठे बाहेर जायचं असेल तर ती नेते आणि त्यांना असेल तर मी नेते. मग आज मी नेला होता. तशा दोघी दोघींच्या दरवेळी रोजच्या आहेत. आता उद्या कुणाला तरी ठरवून दिले. अशी साप्ताहिक म्हणजे डेली आरती असते आणि साप्ताहिक एक मोठी आरती असते, तशी डेलीच असते. आणि ती जी मोठी आरती ती शुक्रवारी असते. तर नैवेद्य घेऊन गेले होते मी, मन प्रसन्न झालं, आहोंना घेऊन गेले, बरं झालं. आणि तुम्हाला दाखवलं सोनचाफ्याचं झाड आम्ही लावलं होतं. तर चला आता व्हिडिओ खूप मोठा होईल, व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओ.